सावनेर येथे विठ्ठल रुक्मिणी सेवा केंद्राच्या वतीने विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नरेंद्रचार्य महाराज संस्थेच्या उपक्रमाअंतर्गत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात 170 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवून रक्तदान केले. शिबिराचे उद्घाटन माऊली नवनिर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष देवेंद्र दलाल यांनी केले, तर अध्यक्षस्थानी सीईओ उमेश काळे होते. प्रमुख अतिथी म्हणून तालुका अध्यक्ष राजेंद्र जोगी, माजी तालुका अध्यक्ष मोरेश्वर पुण आणि नंदापूर सेवा केंद्राचे अध्यक्ष पुरुषोत्तम नागपूरकर उपस्थित होते. जीवन ज्योती ब्लड बँक नागपूर यांनी रक्त संकलन केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी संजय मानकर, राजकुमार आरकोळे, साहिल सातपुते, अक्षय अंबरते व इतर कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व अल्पोहार देण्यात आला. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, खापा प्रतिनिधी.